नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं ऑलराऊंडर मराठी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मंडळी दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे तुळशीचे लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभ कार्याला सुरुवात होते तुळशी विवाहापूर्वी देववठणी एकादशीचे व्रत केले जाते या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चतुर्मासाची समाप्ती होते कार्तिक <ISTuk> महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून मंगल सुरुवात होते असे म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते तुळशीला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया या नावाने देखील संबोधले जाते कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्यात येतो तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाची कथा आणि महत्त्व पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल अजूनही तुम्ही आपल्या ऑलराऊंडर मराठी या यूटूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडित असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला चा सबस्क्राइब करा सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते चला तर मग जाणून घेऊया तुळशी विवाहाची कथा आणि महत्व पौराणिक कथेनुसार एकदा शिवाने आपले ते समुद्रात टाकून दिले त्याच्या पोटी महातेजस्वी बालक जन्माला आले हे बालक पुढे जालंधर नावाचा पराक्रमी राक्षस बनले त्याच्या राज्याचे नाव जालंधर नगरी होते दैत्यराज कालने यांची कन्या रुंदा हिचा विवाह जालंधरशी झाला होता जालंधर हा महाराक्षस होता आपल्या पराक्रमासाठी त्याने माता लक्ष्मीला प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले पण त्याचा जन्म सागरातून झाल्याने देवी लक्ष्मीने त्याला भाऊ म्हणून स्वीकारले तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला त्याने शंकराचे रूप धारण करून देवी पार्वतीच्या जवळ गेला परंतु त्यांच्या तपस्येने आणि सामर्थ्याने लगेचच ओळखून त्या अंतर्ध्यान झाल्या देवी पार्वतीने क्रोधित होऊन संपूर्ण कथा भगवान विष्णूंना सांगितली जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक होती जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतीर्वता धर्म मोडणे आवश्यक होते त्यामुळे भगवान विष्णू ऋषींच्या अवतारात जंगलात पोहोचले वृंदा त्या जंगलातून एकटी जात होती विष्णू सोबत दोन राक्षस होते ज्यांना बघून ती घाबरली ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रगट केले एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्या हातात दड होते पतीची ही अवस्था पाहून वृद्धा बेशुद्ध पडले शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषीदेवाकडे विनवणी केली भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक शरीराला जोडले पण त्यांनी स्वतःही त्याच्या शरीरात प्रवेश केला वृंदाला या फुसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधरचा युद्धात पराभव झाला जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळेग्राम दगडात ते विलीन झाले विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती असे झाल्याने सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त मुक्तता करून द्या अशी प्रार्थना केली वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वत आत्मदाह केला जिथे रुंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते भगवान विष्णू वृंदाला म्हणाले हे रुंदा तुझ्या पवित्रतेमुळे तुम्हाला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देववठणी एकादशीचा दिवस तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो जो तुळशीचा विवाह माझ्या शाळेग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला तर मंडळी ही होती तुळशीच्या विवाहाची कथा आणि महत्व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद पुन्हा भेटूया अशाच एका छानशा विषयासोबत तोपर्यंत हसत राहा आनंदी राहा आणि व्हिडिओ ऐकायला तयार राहा